Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण नवोदय परीक्षेत विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा घटक उतारा, उतारा क्रमांक 221 आणि 222 असे दोन उतारे आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण 220 उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वीचे उतारे पाहिलेले नाहीत त्यांनी आपल्या Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलवर जाऊन सर्व उतार्यांचे व्हिडिओ स्पष्टीकरणासह पाहावेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग झालेला आहे, नमस्कार झालेला आहे. चला आता आपण उतार्याकडे वळूया. उतारा क्रमांक 221 आणि 222. Okay, my vision Navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण आपले नाव, तालुका, जिल्हा मला वैयक्तिक पाठवावा. चला विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट. ओके, उतारा क्रमांक 221 क्रमानुसार आपण पाहत आहोत. उतारा वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. आता कोणीही कमेंट करणार नाही, क्लास चालू झाला आहे. ओके बेटा, गुड मॉर्निंग आता वगैरे कोणी करायचं नाही, फक्त आणि फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल मानले जाते. पर्याय स्वच्छ, आरोग्यवर्धक, थंड, पवित्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्गदृश्य पाहणारे लोक तसेच डॅश डॅश भेटी देतात. पर्याय मुले, प्रवासी, व्यापारी, समुद्र पर्यटक. प्रश्न क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, अधार्मिक या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता? ओके, जाधव, सुनील जाधव बेटा इमोजी टाकू नका किंवा आता कृपया कोणीही कमेंट करू नका. पर्याय आहेत दैवी, शापित, धार्मिक, पुण्यवान. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते असतात उत्सुक, धार्मिक, शोधक आणि वृद्ध.
प्रश्न क्रमांक 5वा या उतार्यातील शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी आहे? पर्याय सामान्यतः, जाहीरपणे, कधीकधी, परिणामतः. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि मोठ्याने वाचावायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचावायचा आहे. भारत ही तीर्थयात्रांची आणि यात्रेकरूंची भूमी आहे. भारताला एक सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तीर्थ आहेत आणि तीर्थ या ठिकाणी यात्रेकरूंची सुद्धा कमी नाही. म्हणजे सर मी हा उतारा कालच सोडवला आहे, सर माझ्याकडे पाऊस चालू आहे त्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम होत आहे. ठीक आहे बेटा, ज्या ठिकाणी पाऊस चालू असेल त्या ठिकाणी तुम्ही लाईव्ह क्लास करू नका, नंतर तुम्ही हा व्हिडिओ नंतर पाहू शकता, मी तो अपलोड करणार आहे. चला श्रावणी बेटा, हा उतारा जरी सोडवला असेल तर तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरे परत द्यायची आहेत. पहा, डोंगरामध्ये अथवा मैदानी प्रदेशात असणारी ही तीर्थक्षेत्रे सामान्यतः नदीकाठी किंवा समुद्रकिनाऱ्यावर असतात. पहा, ही तीर्थक्षेत्रे कोठे असतात? सामान्यतः नदीकाठी किंवा समुद्रकिनाऱ्यावर असतात. केवळ धार्मिक लोकच तीर्थक्षेत्रांना, तीर्थस्थळांना भेटी देतात असे नव्हे, निसर्गदृश्य पाहणारेही भारतभरातून व परदेशातून येथे येतात. पहा, केवळ धार्मिकच लोक येतात असे नाही, तर काही पर्यटकसुद्धा या ठिकाणी येतात, देशातून येतात, परदेशातून येतात. जेथे जेथे दोन अथवा अधिक नद्यांचा संगम होतो तेथे तेथे यात्रेकरू स्नानासाठी व पूजेसाठी येतात, कारण अशी स्थळे पवित्र मानतात. पहा, दोन नद्यांचा संगम, तीन नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी लोक यात्रेकरू स्नानासाठी येतात. ओके, आणि ते ठिकाण पवित्र मानलं जातं. हरिद्वार हे असेच एक स्थळ आहे, गंगा किनारी ते वसलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हरिद्वार, उत्तर प्रदेशातील हरिद्वार हे गंगा नदीच्या किनाऱ्यावर एक वसलेलं असंच एक शहर आहे, ज्या ठिकाणी दोन नद्यांचा संगम झालेला असतो आणि त्या ठिकाणी लोक पवित्र स्नान करण्यासाठी येतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ओके प्रश्न क्रमांक 1 पाहूया. लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल मानले जाते. स्वच्छ, आरोग्यवर्धक, थंड, पवित्र. योग्य उत्तर निवडायचं आहे. चला अक्षदा, पर्याय क्रमांक डी. Okay, very good. Somewad पर्याय क्रमांक श्रावणी, ओके. काय लिहिलं बेटा? Kartik, Pranjali, very good. Today is my birthday. Okay, Pranjali Kadam, okay, happy birthday बेटा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माय विजन नवोदय ॲडमिशन या ग्रुपच्या वतीने, या कुटुंबाच्या वतीने तुला सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा. ठीक आहे, आता प्रश्नांची उत्तरे लिहा. Anuj, Shreya, Snehit, Om Ganesh, okay, Akshada, Rucha, Snehal, Mayuri, Arya, okay, very good बेटा. चला कार्तिक, Vedika, okay sir, at 9 my first day of online school. Aaradhya Pawar, okay, ठीक आहे. चला, मल्लिका, श्रेया, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण उत्तर, योग्य उत्तर पाहूया. लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण त्या ठिकाणी ते स्थळ, ते जल, ते पाणी पवित्र मानलं जातं आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न अगदी सोपा उतारा आहे, लवकर लवकर घेऊया. पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्ग दृश्य पाहणारे लोक तसेच डॅश डॅश लोक भेटी देतात. मुले, प्रवासी, व्यापारी, समुद्र पर्यटक. चला विजय हर्षवर्धन, प्रश्न क्रमांक 2चे उत्तर. प्रांजली चेके, व्हेरी गुड बेटा. चला पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला Anushree, okay, Vedant, Anuj, very good. Shweta, Anushree, Harshvardhan, Mayur, Snehal, Anushree, okay, Parmeshwar Mahajan. चला हर्षवर्धन, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 असं म्हणत आहेत. पाहूया विद्यार्थी मित्रांनो, पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्गदर्शी पाहणारे लोक आणि प्रवासी लोक, ओके, प्रवासीसुद्धा या ठिकाणी भेट देतात आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. यश किरमुरे, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासमोर. अधार्मिक या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता? दैवी, शापित, धार्मिक, पुण्यवान. प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आपल्याला निवडायचे आहे. वेदांत गायकवाड, चला Akshada confirm B, okay. Viraj, Arya, Viraj, चला विराज बेटा एकच वेळेस उत्तर लिहा. Arya, Ujjwal, Harshvardhan, Snehal, Sonam, okay. Today my first class, okay, ठीक आहे, काही हरकत नाही बेटा. काही विद्यार्थी, नवीन विद्यार्थीसुद्धा लाईव्ह क्लास अटेंड करत आहेत. तुम्हाला सुद्धा लक्षात येत असेल की उतारे कशा पद्धतीचे असतात, प्रश्न कशा पद्धतीचे असतात आणि या उतार्यांचा सराव करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत असणं किंवा भाषा संपत्ती, शब्दसंपत्तीवर प्रभुत्व असणं आवश्यक असतं, हे आपल्याला यावरून लक्षात येत असेल. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. धार्मिक, अधार्मिक या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द आहे धार्मिक. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4 तुमच्यासमोर. लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते असतात उत्सुक, धार्मिक, शोधक, वृद्ध. संस्कृती वाळके, ठीक आहे बेटा, धार्मिक. वेदिका, चला खूप छान. सर मी मनाने उतारा तयार केला. ओके पडघान बेटा, तुम्ही पाठवलेला आहे मला. बरेच विद्यार्थी मनाने उतारा तयार करत आहेत, प्रश्न तयार करत आहेत, पर्यायसुद्धा तयार करत आहेत. वा, ही खूप मोठी आपली अचिव्हमेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, छान अभिनंदन तुमचे. कसल्याही पद्धतीचा उतारा परीक्षेमध्ये जर आला तर तुम्ही सहज तो सोडवू शकता. चला शुभश्री, व्हेरी गुड बेटा. स्नेहित, वेदांत, वसुधा, व्हेरी गुड. पहा काही विद्यार्थी अगदी नियमितपणे आपलं उत्तर टाईप करत असतात. चला श्वेता, वेदिका, हर्षवर्धन, स्नेहल, ओके. गोविंद चाटे दिसला नाही. पाहूया योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो. लोक तीर्थक्षेत्राला जातात कारण ते उत्सुक असतात म्हणून का? नाही. धार्मिक असतात? होय. शोधक असतात म्हणून का? नाही. वृद्ध असतात म्हणून का? नाही. तर योग्य उत्तर काय आहे? धार्मिक असतात म्हणून तीर्थयात्रेला जातात. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी आहे? पर्याय सामान्यतः, जाहीरपणे, कधीकधी, परिणामतः. ओके, परमेश्वर स्वामी, सतीश स्वामी. ओके, चला, sorry sir I am late. काय हरकत नाही बेटा, उशीर जरी झाला तरी नंतर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा थोड्या वेळाने क्लास संपल्यानंतर पाहू शकता. ओके, चला, श्वेता कदम, स्नेहित, सेजल, यश किरमुरे, व्हेरी गुड बेटा, नियमितपणे खूप छान अभ्यास करत आहे. चला ठाकरे, इमोजी टाकू नका बेटा. कीर्ती, चला चुकून पडली असेल, हरकत नाही, लगेच लेकरं ऐकतात आपलं. ओके, चला, फार नम्र विद्यार्थी आहे. जे विद्यार्थी नम्र असतात, जे विद्यार्थी सातत्य असतात अभ्यासामध्ये, तेच विद्यार्थी पुढे जातात, लक्षात ठेवा. Sejal very good, Anushree, Mayur, okay, Shravani खूप छान, व्हेरी गुड बेटा. चला योग्य उत्तर आपण पाहूया. खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी आहे? सर्वसाधारणपणे म्हणजेच सामान्यतः. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे 1 किंवा ए हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यावरील 5 प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत. आता आपण पुढच्या उतार्याकडे जाऊया. उतारा क्रमांक 222, उतारा क्रमांक 222 पाहणार आहोत. ओके बेटा वैष्णवी, चला परमेश्वर सतीश स्वामी, ओके पत्रकार, ठीक आहे. चला चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 222 पाहूया. आता आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. उतारा थोडासा मोठा आहे परंतु अगदी सोपा आहे. प्रश्न क्रमांक 1, बँकामध्ये खातेदारांनी ठेवलेल्या पैशाचे बँक काय करतात? पर्याय, ते सांभाळून ठेवतात, कर्ज देतात, खातेदारांना परत करतात, लोकांवर कर बसवतात. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर, जमा करणे म्हणजे काय? ठेवणे, वाचवणे, देणे, नियंत्रण करणे. चला, बँका पैसे कसे कमावतात? कर्जावर व्याज आकारून, पैशाची बचत करून, बिले भरून, घर खरेदी करून. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, ऑनलाईन बिल भरणे म्हणजे चेकने पैसे देणे, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पैसे देणे, रोख पैसे देणे, कर्जाची परतफेड करणे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 तुमच्यासमोर, बँका म्हणजे अशी जागा की जेथे लोक आपली बिले भरतात, उद्योगधंदा सुरू करतात, आपली संपत्ती ठेवतात, कर्ज देतात. चला विद्यार्थी मित्रांनो, या 5 प्रश्नांची उत्तरे आता आपल्याला शोधायची आहेत. ते शोधण्यासाठी उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी उतारा वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा वाचा, कमेंट करू नका प्लीज. ओके, बँका म्हणजे अशी ठिकाणे की जिथे लोक आपले पैसे ठेवू शकतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपले पैसे, आपली संपत्ती जी काही आहे ती ठेवू शकतात. बरेचसे लोक आपल्या बचत खात्यात पैशांची बचत करण्यासाठी, पहा बचत करणे म्हणजे जमवणे, वाढवणे, बचत करणे, आपले जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून थोडासा भाग आपण जमा करत असतो, बचत करत असतो. आणि चेक खात्यातून पैसे देण्यासाठी बँकाचा उपयोग करतात. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपल्याला इतरांना पैसे द्यायचे असतील तर आपण तो चेकद्वारे देतो. आजकाल जेव्हा लोकांना कामांचे पैसे मिळतात तेव्हा त्यांच्या पगाराचे चेक बऱ्याचदा त्यांच्या बचत खात्यात इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जमा होतात. पहा आता सध्या काय होत आहे की अनेक कर्मचाऱ्यांचे असतील किंवा अनेक ज्यांना कामाचे पैसे मिळतात त्यांना एकदाच सर्वांच्या खात्यावर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने, ओके, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पैसे जमा होतात. म्हणजेच डायरेक्ट पैसे आपल्या अकाउंटवर जमा होतात, ऑनलाईन पद्धतीने जमा होतात. त्यानंतर ते आपले बिले आपण खात्यामधून चेक भरून लिहू शकतात किंवा त्यांची बिले त्यांच्या बँक खात्याशी इलेक्ट्रॉनिक तऱ्हेने जोडलेली असतात, तेथे ऑनलाईन भरू शकतात. पहा, एकदा आपल्या खात्यावर पैसे जमा झाले की आपण वेगवेगळ्या ठिकाणी ते ट्रान्सफर करू शकतो ऑनलाईन पद्धतीने, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पद्धतीने आपण इतर ठिकाणी आपले जे काही बिले असतील ते भरू शकतो, जसं होम लोन असेल, कार लोन असेल वगैरे वगैरे. चला सर, मी उद्या एक उतारा पाठवते. खेत्रे, ठीक आहे बेटा, ठीक आहे, पाठवा. मी योग्य उतारा घेण्यासारखा असेल तर मी नक्कीच लाईव्ह क्लासमध्ये घेईन. बँका लोकांना कर्जही देतात. पहा, बँका काय करतात, लोकांना कर्ज देतात. बँकेच्या खातेदारांनी जमा केलेला पैसा लोकांना नवीन घरे खरेदी करण्यासाठी, कार घेण्यासाठी अथवा उद्योगधंदे सुरू करण्यासाठी कर्जाऊ देतात, कर्जाने देतात. इतर जे काही लोकांनी बँकेमध्ये पैसा ठेवलेला असतो बचत म्हणून, तो पैसा बँक काय करते, इतर लोकांना विविध कारणांसाठी कर्जाऊ देते, कर्जाने देते. अशा तऱ्हेने कर्जावर व्याज आकारून बँका पैसे कमवतात. जे काही कर्ज आपण घेतो त्यावर बँक आपल्याला व्याज आकारते आणि त्यावरून पैसे ती कमवत असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे लोकांनी जितके पैसे कर्जावर घेतलेले असतात त्यापेक्षा जास्त त्यांना परत करावे लागतात, हे निश्चित आहे. आपण घेतलेले कर्जाचे पैसे 10,000 जर घेतले तर त्यापेक्षा जास्त आपल्याला भरावे लागतात. बँकेला एखादा कर्जदार कितपत धोकादायक वाटतो आणि कर्जाची परतफेड किती वेगाने केली जाते या इतर गोष्टीवर ही रक्कम अवलंबून असते. पहा, बँकेला वाटलं की हा सभासद कर्जदार जो आहे तो धोकादायक नाही आणि तो मग त्या कर्जदाराला ती बँक पैसे जास्त देते. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता या उतार्याखालील प्रश्न आपण सोडवूया. प्रश्न क्रमांक 1, बँकामध्ये खातेदारांनी ठेवलेल्या पैशाचे बँक काय करते? पर्याय, ते सांभाळून ठेवतात, कर्ज देतात, खातेदारांना परत करतात, लोकांवर कर बसवतात. चला पर्याय क्रमांक बी, कार्तिक बी म्हणत आहे, बिरादार ओके, अनुश्री, काही विद्यार्थी ए म्हणत आहेत, श्रावणी 2 म्हणत आहे. ओके, काही विद्यार्थी लवटे पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. ओके, स्नेहित, आर्यवीर, व्हेरी गुड बेटा. चला कार्तिक, मयूर, सेजल, स्नेहल, रेणके, शिंदे, व्हेरी गुड बेटा. चला प्रांजल, स्नेहित, देवेंद्र शिंदे पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. व्हेरी गुड आर्या, स्नेहित, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत, काहीच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते सांभाळण्याचं तर काम करतातच, परंतु आपण ठेवलेले पैसे इतरांना कर्जाने देतात, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, जमा करणे म्हणजे ठेवणे, वाचवणे, देणे, नियंत्रण करणे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर मयूर, ओके, प्रथमेश, स्नेहल, धवन, ओके, पडघान पर्याय क्रमांक 2, अनुश्री, वैष्णवी 2ला डी म्हणत आहे, यश किरमुरे, ओके, कार्तिक, वैष्णवी. चला श्रावणी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहे. चला प्रेम, ममता, चला मयूर, ओके, मंजिरी, नागदेवते, चला आनंदी, आयुष वाघ, चला स्नेहल. विद्यार्थी मित्रांनो यश किरमुरे, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 किंवा 2 थोडंसं विद्यार्थी कन्फ्यूज होत आहेत या प्रश्नाला, आणि अशाच पद्धतीचे मुलांना गोंधळून टाकण्यासाठी प्रश्न विचारलेले असतात. विद्यार्थी मित्रांनो, जमा करणे आणि बचत करणे या दोन शब्दामध्ये थोडासा फरक आहे. बचत करणे म्हणजे वाचवणे आणि जमा करणे म्हणजे ठेवणे, आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे हो? जमा करणे या शब्दाचा म्हणजे योग्य अर्थ आहे ठेवणे. सर मी परत उतारा तयार केला आहे. ठीक आहे बेटा, या प्रश्नाचे उत्तर देत चला अगोदर. चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला नवेस्ता पर्याय इमोजी टाकू नका बेटा. चला प्रश्न क्रमांक 3, बँका पैसे कसे कमावतात? पर्याय कर्जावर व्याज आकारून, पैशाची बचत करून, बिले भरून, घर खरेदी करून. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर कार्तिकी, ओके सर मी ओके, श्वेता, स्नेहित, चला व्हेरी गुड बेटा, वेदांत गायकवाड, रुचा, श्रावणी, कार्तिक, यश किरमोरे, व्हेरी गुड बेटा, हर्षवर्धन, रोहित, चला कार्तिक, ममता, चला व्हेरी गुड बेटा. चला यश, मयूर, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण बँका पैसे कसे कमवतात? आपल्याला कर्जाने पैसे देतात आणि त्या कर्जावर व्याज आकारून पैसे कमवतात. पर्याय क्रमांक 1 किंवा ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4 तुमच्यासमोर, ऑनलाईन बिले भरणे म्हणजे चेकने पैसे देणे, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पैसे देणे, रोख पैसे देणे, कर्जाची परतफेड करणे.
चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. अगदी छोटे छोटा उतारा. चला, पवार, आराध्या, कृष्णा, ओके, नविस्ता, अनुश्री, चला देवेंद्र शिंदे उत्तर लिहा. अनुज, प्रेम, व्हेरी गुड बेटा. स्नेहल शिंदे, व्हेरी गुड. वेदांत, चला साबळे, ऐश्वर्या, यश किरमोरे, रोहित, स्नेहित, चला खूप छान. बरेच विद्यार्थी अगदी योग्य उत्तर देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपला हा क्लास संपल्यानंतर नवीन बॅचसाठी किंवा तुम्हीसुद्धा ही ऑनलाईन व्हिडिओ स्वरूपातील चाचणी तुम्ही देऊ शकता. यानंतर लगेच 8 वाजता विरुद्धार्थी शब्दांवर आधारित एक ऑनलाईन चाचणी, 20 प्रश्नांची चाचणी आपण व्हिडिओ स्वरूपातील चाचणी लाईव्ह क्लासमध्येच घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, जुने आहेत, त्या सर्वांनी ही चाचणी सोडवली तरी चालेल. चला योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता ऑनलाईन बिले भरणे म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पैसे देणे. पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2 किंवा बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. चला आयुष वाघ, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक 5 आणि शेवटचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, आजच्या लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न. बँका म्हणजे अशी जागा की जेथे लोक आपली बिले भरतात, उद्योगधंदा सुरू करतात, आपली संपत्ती ठेवतात, कर्ज देतात. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. सर आज टेस्ट किती वाजता आहे? लगेच 8 वाजता आहे बेटा मेत्रे. ओके, लाईव्ह क्लास आपला जो नवीन बॅचसाठी 8 वाजता लाईव्ह क्लास असतो, त्या लाईव्ह क्लासमध्ये 8 वाजता नवीन बॅचसाठी किंवा जुन्या बॅचसाठी टेस्ट आहे, व्हिडिओ स्वरूपातील टेस्ट आहे, अत्यंत नाविन्यपूर्ण ती टेस्ट आहे. चला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या टेस्टची लिंक मी देणार आहे. चला सुदर्शन, व्हेरी गुड. ओम गणेश, हर्षवर्धन, माने, इमोजी टाकू नका बेटा, नाहीतर आपल्याला रिमूव्ह करण्यात येईल, लक्षात ठेवा. संस्कृती वाळके, ओके, स्नेहित, स्नेहल शिंदे, हर्षवर्धन, मयूर. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप छान योग्य उत्तर तुम्ही निवडत आहात. चला पाहूया योग्य उत्तर काय आहे. काही विद्यार्थी 4 पण पर्याय निवडत आहेत. ओके, बँका म्हणजे अशी जागा की लोक आपली संपत्ती त्या ठिकाणी ठेवतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा 3 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 2 उतारे पाहिलेले आहेत, उतारा क्रमांक 221 आणि 222. हे उतारे, हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा इतर विद्यार्थी मित्रांना, आणि तुम्ही जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, लाल बटन सबस्क्राईब दिसत नसेल तर ओके, चला, काही हरकत नाही बेटा. ज्या आपण श्वेता बेटा, इतरांकडे लक्ष देऊ नका, आपण आपलं क्लास करत राहा. ज्यांना गरज नाही, ओके, ज्यांना अभ्यासाची गरज नाही त्यांनी क्लास नाही केला तरी चालतो. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एका विद्यार्थ्याचा आजचा वाढदिवस होता, त्या विद्यार्थ्याला सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. Good bye, have a nice day. भेटूया 8 वाजताच्या क्लासमध्ये. ऑनलाईन स्वरूपाची, व्हिडिओ स्वरूपाची टेस्ट आहे, विद्यार्थी शब्दांवर आहे, सर्व विद्यार्थ्यांना सर्वांना ती उपयोगी आहे. भेटूया. Good bye, have a nice day.